ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. एकनाथकृत ज्ञानेश्वरी संशोधन. ओव्या आहेत 1 ते 5. एकनाथ महाराजांनी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली, त्याबद्दल 5 ओव्यात एकनाथांनी माहिती दिली आहे. श्री शके 1576 तारण नाम संवत्सरी एका जनार्दने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली.
शके 1506 साली तारणनाम संवत्सरात एका जनार्दनाने म्हणजे जनार्दन स्वामींचे शिष्य एकनाथ महाराजांनी गीतेवरील टीका जी ज्ञानेश्वरी तिची प्रत अत्यंत पूज्य बुद्धीने शुद्ध केली.
ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध, परिपाठांतरी शुद्ध अबद्ध, तो शोधूनिया एवंविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
हा ज्ञानेश्वरी ग्रंथ मूळचाच अतिशुद्ध आहे, परंतु लोकांच्या पाठभेदामुळे हा शुद्ध ग्रंथ कोठे कोठे अबद्ध म्हणजे अशुद्ध झाला होता. तो शोधून याप्रमाणे श्री ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार केली.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका, जयाची गीतेची वाचिता टीका, ज्ञान होय लोका अतिभाविका ग्रंथार्थिया.
ज्यांची गीतेची टीका वाचली असता अतिभाविक व गीतेचा अर्थ जाणण्याची इच्छा करणारे जे लोक, त्या लोकांना गीतार्थाचे ज्ञान होते, त्या निष्कलंक ज्ञानेश्वरास माझा नमस्कार असो.
बहुकाळ पर्वणी गोमटी, भाद्रपद मास कपिला षष्ठी, प्रतिष्ठानी गोदातटी, लेखन कामासाठी संपूर्ण जाहली.
भाद्रपद महिन्यात बहुत कालाने येणारी चांगली कपिला षष्ठीची पर्वणी होती. त्या दिवशी गोदेच्या किनाऱ्यावर पैठण गावी हे शुद्ध प्रत लिहिण्याचे काम सगळे संपले.
ज्ञानेश्वरी पाठी जो ओवी करील मराठी, तेने अमृताचे ताटी जाण नरोटी ठेविली.
ज्ञानेश्वरीच्या पाठात जो महाराष्ट्र भाषेत ओवी करून घालील त्याने अमृताच्या ताटात नरोटी ठेवल्याप्रमाणे होईल असे समजावे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. श्री परमात्मने नमः. ओम तत्सत् श्री ब्रह्मार्पणमस्तु.
ज्ञानेश्वरीची संशोधित प्रत तयार करण्याचे कार्य संत एकनाथांनी केलं आहे. हे काम केव्हा झालं ते त्यांनी लिहून ठेवलं आहे.
शके 1506 मध्ये तारणनाम संवत्सर होते. त्या वर्षी भाद्रपद महिन्यात वद्यषष्ठीला कपिला षष्ठीची पर्वणी होती. त्या दिवशी पैठण येथे गोदावरी नदीच्या काठी ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार करण्याचे काम पूर्ण झाले. नाथ सांगतात की ज्ञानेश्वरी हा ग्रंथ मूळचाच अतिशुद्ध आहे, परंतु लोकांच्या पाठभेदामुळे त्यात कोठे कोठे दोष दिसून येत होते. म्हणून ज्ञानेश्वरांची मूळ ओवी कोणती त्याबद्दल संशोधन करून ही ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत एकनाथांनी तयार केली आहे. ही गीतेवरील टीका वाचून भाविकांना गीतेचा अभ्यास करण्याची इच्छा होतेच व ते गीतेचे ज्ञान करून घेऊ शकतात असे नाथांनी सांगितले आहे. व नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका असं म्हणून त्यांना मनोभावे वंदन केलं आहे. ज्ञानदेवांनी गीतेवर निरूपण केले, ते सच्चिदानंद बाबांनी लिहून घेतले. पूर्वीच्या काळी छपाईची कला अवगत नव्हती, त्यामुळे मूळ ग्रंथावरून हस्तलिखित प्रती तयार केल्या जात असत. तेव्हा एका प्रतीवरून दुसरी प्रत नकलून घेत असताना त्या त्या लेखकांच्या चुकामुळे ग्रंथात अनेक चुका होत गेल्या. काहींनी आपल्या पदरच्याही ओव्या घातल्या, त्यामुळे ज्ञानेश्वरीचे मूळ स्वरूप काही अंशी बदलून गेले. त्यामुळे प्रत्यक्ष ज्ञानेश्वरांनी स्वप्न दृष्टांत देऊन एकनाथांना बोलावून घेतलं व ग्रंथ शुद्ध करण्याची आज्ञा केली. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी लेखनाचा फक्त शकाचा उल्लेख केला आहे, त्यात वार, तिथी, महिना यांचा उल्लेख नाही. ज्ञानदेवांच्या नंतर 250 वर्षांनी एकनाथांनी शुद्ध प्रत तयार केली. ते काम पूर्ण झाले भाद्रपद वद्यषष्ठीला, म्हणून भाद्रपद वद्यषष्ठीला ज्ञानेश्वरी जयंती साजरी केली जाते.
ज्ञानदेव आणि एकनाथ. ज्ञानदेवांच्या संदर्भात एकनाथांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ज्ञानाचा एका आणि नाम्याचा तुका ही उक्ती प्रसिद्धच आहे. संत ज्ञानदेवांचा काळ इसवी सन 1275 ते इसवी सन 1296, तर एकनाथांचा काळ इसवी सन 1533 ते इसवी सन 1559. वास्तविक दोघांच्या कालात जवळजवळ 250 वर्षाचा फरक आहे. अशा या थोर वैष्णवाच्या कुळात एकनाथांचा जन्म झाला होता. त्यामुळेच आपल्याला हरिभक्तीचा छंद लागला असं एकनाथ अभिमानानं सांगतात. नाथांचं महत्वाचं कार्य म्हणजे ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार करणं. एके दिवशी त्यांचा घसा दुखू लागला. त्यावर औषधोपचार झाले पण गुण येईना. तिसऱ्या दिवशी ज्ञानदेव त्यांच्या स्वप्नात आले. त्यांना म्हणाले, माझ्या मानेस अजान वृक्षाच्या मुळीचा गळफास बसलाय, तो तू स्वतः येथे येऊन काढ, म्हणजे तुझा घसा बरा होईल. म्हणून समुदाय बरोबर घेऊन कीर्तन करीत नाथ शके 1505 मध्ये आळंदीस आले. याविषयी नाथांचा अभंग प्रसिद्ध आहे.
श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी. दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊनी आळंदी काढी वेगे. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, तव नदी माझारी देखिले द्वार. एका जनार्दनी पूर्वपुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. स्वप्नातील दृष्टांतानुसार नाथ आळंदीला आले. आळंदीला सिद्धेश्वराचं स्थान प्राचीन होतं. ते स्थान गर्द झाडीने वेढलेले होते. बरोबरच्या मंडळींना बाहेर बसवून नाथ समाधीस्थानाच्या शोधार्थ निघाले. दुरूनच त्यांना अजान वृक्ष दिसला. समाधीचं दार उघडून ते आत शिरले. तेथे त्यांना वज्रासन घालून बसलेले ज्ञानराज दिसले. त्यांचे दर्शन होताच एकनाथांनी त्यांचे पायी दंडवत घातले. 3 अहोरात्र त्यांना ज्ञानराजांचा सहवास लाभला असं केशवानी नाथचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. अजान वृक्षाची मुळी मस्तकाला लागल्याचे निमित्त करून ज्ञानदेवांनी नाथांना प्रत्यक्ष दर्शन दिलं व ज्ञानेश्वरीचा लोकात प्रसार करण्याची आज्ञा केली. नाथ समाधीच्या बाहेर आल्यावर लोकांनी पूर्ववत समाधीस्थानावर दगड रचून टाकले. पैठणला परतल्यावर नाथांनी ज्ञानेश्वरीच्या संशोधनाचं कार्य हाती घेतलं. लोकांच्या व पाठकांच्या चुकीमुळे काही अशुद्ध व अबद्ध पाठ त्यात घुसडले गेलेले होते, ते त्यांनी काढून टाकले व ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत वाचकांच्या हाती दिली. नाथांना ज्ञानदेवांचं दर्शन शके 1505 मध्ये ज्येष्ठात झालं आणि ज्ञानेश्वरी संशोधनाचं काम शके 1506 मध्ये तारण नाम संवत्सरी संपलं. ज्ञानेश्वरीच्या शेवटी त्यांनी हा ज्ञानेश्वरी शुद्धीकरणाचा काळ नोंदवलेला आहे. तो ग्रंथ मूळचा अतिशय शुद्ध असून लोकांच्या पाठभेदामुळे अशुद्ध झाला होता. तो संशोधित करून आपण ही प्रत तयार केली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपण वाचतो ती एकनाथांनी तयार केलेली ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत.
आज ज्ञानेश्वरी ग्रंथातील ओव्यांचं स्पष्टीकरण करण्याचं काम पूर्ण झालं. आता उद्यापासून आपण नेहमीप्रमाणे 18व्या अध्यायाच्या समालोचनाकडे वळू.